नऊ, दहा. कमरेला जास्तीत जास्त पीळ द्यायचं आहे. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, कारण त्या ठिकाणी जे पॅनक्रियाज आहे, स्वादुपिंड आहे, त्याला आपण इथे एक्सरसाइज देतोय. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आता ताडासन करायचे. पर्वतासनची स्थिती वर अशी. हां, दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे, थोडंसं. हात ताडासन, पर्वतासन कसं करतात तसं हाताचा स्थिती, असे हात बोटं इंटरलॉक केलेली आणि अशी उलटी स्ट्रेच केलेली बोटं. हां, आता फास्टली हिलवर उचलायच्या, खाली ठेवायच्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. जितकं उंच टाचावरचं उ उचलता येतील तेवढा प्रयत्न करा. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. थांबा, हात तसेच ठेवा. एकदा डावीकडे वाकायचं आहे, मध्ये यायचं आहे, एकदा उजवीकडे वाकायचं. एक लेफ्ट, दोन राईट, तीन लेफ्ट, चार राईट, पाच लेफ्ट, सहा राईट, सात, आठ. कमरेत वाकायचं आहे, कमरेत. नऊ, हात एकदम सरळ. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. बस.